नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी आहे, नगर परिषद भरती यांची जी काही अंतिम उत्तर तालिका आहे ते प्रसिद्ध करण्यात आली आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी काही लिंक दिलेली आहे त्याच्यावरती क्लिक करून सिंपल आपला ID आणि पासवर्ड टाकल्यानंतर कॅप्चा एंटर केल्यानंतर मित्रांनो आपल्याला ती उत्तर तालिका बघता येणार आहे. ओके, तर मित्रांनो आणखी जी काही लिंक आहे हे लिंक आपण Telegram चॅनलला सुद्धा टाकलेले आहे, तिथून सुद्धा तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून आपले जे काही Final Response Sheet आहे, अंतिम उत्तर तालिका आहे ते बघू शकता. आणि मित्रांनो आपल्याला किती स्कोर येत आहे तो स्कोर जर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये जर बघा, हा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे की तुम्हाला आपल्या सोबत जेवढ्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आहे त्यांचे स्कोर जाणून घेणे. ओके, त्याकरता तुम्हाला काय करायचं आहे, फायनल जो काय आपला स्कोर असेल तो कमेंट बॉक्समध्ये आपल्याला इनपुट करायचा आहे, जेणेकरून आपल्याला सुद्धा दुसऱ्यांचे बघता येतील आणि दुसऱ्यांना सुद्धा आपला स्कोर हा बघता येईल. यावरून एक अंदाज सुद्धा आपण काढू शकू की कट ऑफ किती लागेल. ओके, ज्या विद्यार्थ्यांना मित्रांनो खरंच आपले स्कोर किती आहे आणि इतरांचे स्कोर किती आहे हे जाणून घ्यायचे आहे त्यांनी काय करायचं आहे, अगोदर तर जी उत्तरपत्रिका आहे ते डाउनलोड करण्याकरता लिंकवरील जी काही आपण डिस्क्रिप्शन बॉक्समधील जी काही लिंक दिलेली आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि Final Response Sheet डाउनलोड करून मार्क चेक करायचे आपले आणि त्यानंतर कमेंट बॉक्समध्ये ते जे काही मार्क आहेत ते पेस्ट करायचे. ओके, तर मित्रांनो ही आनंदाची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, याकरता हा छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न आहे. या प्रकारे जर तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घ्यायची असेल तर फक्त एक काम करा, आपल्या Ak Perfection Academy या YouTube चॅनलला काय करायचं आहे तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो ही जी काही न्यूज आहे हे खरंच तुम्हाला आनंददायी ठरली असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक सुद्धा करू शकता. आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढेच, धन्यवाद.